मृग नक्षत्रामध्ये फळांची संख्या जरी बाजारामध्ये कमी झालेली असली तरीही मृगाच्या पावसानं झाडांना खूप असे फुलं येतात. तर सर्वच झाडं असे डवरलेले आहेत आपल्या परसबागेतले फुलांनी. तर सुंदर अशी देवपूजा केली आणि सर्व प्रकारचे फुलं आता इथं देवाला वाहून घेतलेले आहेत. ज्या देवाला जे फुलं आवडतं ते सर्व फुलं आपल्या परसबागेमध्ये आहेत. तर आपली परसबाग ही खूप सुंदर अशी फुललेली आहे आणि छान असं केळीचं कमळही पडलेलं आहे. तर खूप मोठ्या मोठ्या केळी अशा आहेत आपल्या परसबागेमध्ये.
छान डब्बा आहे ना. तर आपण आहे ना भंडारदाऱ्यावरून हे रोप आणलेले आहेत लांबून घे. तर हे या डब्यामध्ये लावणार आहे मी आता मस्त माती टाकून. तर मस्त आहे ना डबा हा. दाद्या काय करायचं माहिती का, हा हे स्वच्छ करायचं सगळं. याला आपण कलर देऊ आणि ते कलरचे खडे आहे ना ते याच्यामध्ये टाकू.
कलर्स.
हा.
कलर.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या भंडारदारा ट्रिपचे व्हिडिओ पाहिलेत का? तर खूप सुंदर असे व्हिडिओ आपले भंडारदारा ट्रिपचे झालेले आहे आणि ऋषांकचा बर्थडेही तेथेच झालेला आहे. तर पाहिले नसले तर नक्की पहा. तर आता आम्ही भंडारदारा ट्रिपवरून आलोय आणि आता आज ज्योती आणि मी चाललेलो आहोत शेतामध्ये. तर आता शेतामध्ये आपल्याला आहे ना लावायचं आहे हे रोप. तर इथं आता आहे ना पेरूचं रोप उगवलंय एक मस्त असं लाल पेरूचं. तर मी याच्यात बी टाकलं होतं, तर ते छान असं रोप उगवलंय. बाहेर पण एक आहे. तर म्हटलं चला आता आपण आहे ना हे पेरूचे रोप आहे ना शेतामध्ये लावू. मस्त मुळ्या सगळं हे रोप मी उपटून घेतलंय आणि आता चाललोच आहे शेतामध्ये. तर आपण ड्रॅगन फ्रूटचे जे रोपं लावलेले आहेत ना ते सुद्धा पाहणार आहोत कसे रोपलेत ते. तर इकडं अजून आता पाऊस नाही जास्त, पण तरी हे आता मस्त असे सगळे पिकं आलेले आहेत आणि आपली मका पण कशी झाली ते पण पाहूया. तर चला आमच्या बरोबर शेतात. तर आपला केळीचा घड पहा किती छान असा आलाय. तर थोड्या दिवसात पिकन आता हा घड. मस्त झालेले आहेत केळी. आणि इथं पण आहे ना एक पेरूचं रोप आहे.
इथलं राहू द्यायचं का इथंच?
ठेवायचं का?
हा, शेतातलं जर नाही चाललं तर मग आपण हे झाड तोडून टाकून ते पण चांगले हा.
राहू दे. हा, राहू दे मग, एवढं एकच लावू. राहू दे, राहू दे.
हे पेरूचं रोप इथंच ठेवू आता आणि हे लाल पेरू आहे ना शेतामध्ये लावू आपण आता. चला, ते पण लालच आहे पण वेगळं आहे थोडं.
ते लाल नाही का?
हे वेगळं आहे. हे बघ, पेरू आणले होते श्यामनी बाजारातून.
हा, याचे पानं सुद्धा लाल दिसू राहिले.
हा, पानं सुद्धा लाल आहेत. मला असं वाटतं हे मला कसं चालतंय काय नाही.
ते बी आणली होती का?
हा, तिथलंच आहे ते. त्यांचा बघ लाल पेरू आहे असं.
गोड होता तो.
हा, तेच दिसतंय पण आता आलं पाहिजे बाई. खूप अशी आहे ना, मस्त आलं खुरपली पण आता इथं, पण अजून पाऊसच नाही, त्याच्यामुळे काय फक्त वारं सुटले.
तीन आहे.
हा, याच पेरूचं रोप आहे बरं का हे. हे आणलंय आम्ही शेतात लावायला. ज्योतीला पण सापडलं एक पेरू.
लय लाल लाल निघाला. त्यांना पण देते नेऊन.
हा, झाडं पण आहे ना लालच आहे ते बघ.
अरे देवा, खराब निघाला.
खराब आहे ना, आळा आहे ग.
हम्म. हम्म.
नाही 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 नाही, खराब आहे ते. पण त्याचं बी बी राहू दे तसंच, आपण बी लावून देऊ. हे मला का पेरू पावला.
खराब निघाला, खराब. नाही आला येत. इथं टाकी नाही, इथं ठेवू राहिले.
हा, मग मी तेच म्हणते, तिकडे चल.
नाही, मग घरी न्यायचं म्हणून मी म्हणले.
घरी नाही, इथं लावू आपण. हे रोप जरी नाही आली तर त्याचे रोप उगते.
बरं, मला काय वाटलं इथं ठेवून जाताना घरी घेऊन जाऊ असं.
नाही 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 नाही, घरी कशाला. ते पाय मका आपली इथं गिन्नी गवत लावलंय.
इकडे बाराजवळच केलं असतं ना मग.
हा, लाव इथं दी पुरून.
बाराजवळ.
हे पण बाहेर जवळच लावा लागणार झाड पेरूचं.
हा, पाणी घे. जास्त पिकला ते यांनी लवकर काढलं.
बदक पाहिजे ना ते तेवढ्याच जागेत चक्रा मारू राहिले. हं? जास्त पिकला आणि आळ्या झाले त्याच्यात मग.
जास्त पिकला आणि छिद्र पडलं त्याला.
त्याच पेरूचं हे रोप, हे पण इथंच लावू. त्याचे पानं सुद्धा लालेत ना. आंबा उगवला बरं का एक मागच्या वर्षी लावलेला रोपला. हा, असंच राहू दे. दीप माती लुटून चट रोप कशी उगते तशी उगते, नाही का? नाही उगणार तर आईचे. हे रोप दे इथं लावून
कुठं लावायचं?
ह्या कपड्याच्या जागेवर. ज्योतीच्या हाताने वृक्षारोपण करायचंय पेरूचं, है ना? तू लावलेलं ते ब्लॅकबेरीचं झाड पण मस्त आलं ना.
हा,
मुळे माती दिलं ना अजून त्याच्यावर.
एक तर हे पेरूचं झाड येईन किंवा ते रोप आल्यावर परत लावू आहे आपण, हे का नाही? मस्त आहे. आठची लाईन लाईट येईन ना आता, मोटर चालू झाली की त्याला पाणी जाईन बरोबर. इथं लावलंय आता पेरूचं रोप मस्त. आणि इथं कृष्णाने लावलेलं जे गिन्नी गवत आहे ना, गायांचा चारा, तर ते पण चांगलं आलंय. आणि मका पण छान उगवली बरं का आता, पण पाऊसच नाही अजून. तर मैत्रिणींनो, आलो शेतात चक्कर मारायला. एखादा अर्धा आंबा राहिलेला होता झाडावर ना, तर पक्ष्यांनी खाऊन घेतलेत आंबे. आता इथं आपल्या एका आंब्याच्या झाडाला होते बरं का आंबे, असे खाल्ले पक्ष्यांनी. इथं लावले मस्त कोयरीचे बे, मागच्या वेळी आणले होते, भारी उगवले झाड. मका भारी उगवली मस्त, गवत झाले मका आता. इथं लावले ड्रॅगन फ्रूटचं रोप, हे काय, हे काय फुटले वाटतं त्याला पान, आता रोपले ते तिकडे एक हे भारी येईल ना इथं.
ते काय फुटलंय त्याला पहिलाच आहे.
नाही फुटलेलं ना ते काय वर, इकडे एक हे, याला पान फुटलं वर एक, ते तिसरं याला पण फुटलं इकडं. एकदम छोटं रोप होतं ते बाय, मस्त उगवलंय ते पण. फुलपाखरं किती बाई इथं,
दडपणच लय झालंय रे.
लई दडपण झालंय. तर पहा आपल्या शेतातली मका किती मस्त अशी आलेली आहे. आणि आता थोडं थोडं ना रोग पण पडायला लागलाय वाटतं, काही ना ती कोणती आळी पडत असती ना, फवारा आहे त्याला, लष्करी आळी. काही नाही, आता सगळे फवारे निघालेत. चल कुत्त्या, राखण करतो इकडं. तर चला मैत्रिणींनो, आता जाऊया घरी, कारण आहे ना लई ऊन पडलंय, पाऊसच नाही, नुसतं ऊन चटकत आहे. शेतात चक्कर मारली. तर हे असे तुऱ्याचे जे झाडं आहेत ना, हे मी कोकणकडामधून आणलेले आहेत. आणि आता या छोट्याशा डब्यामध्ये ना मस्त लावून दिलेत, भारी रोपलेत बरं का.
आणि दुसऱ्या प्रकारचं पण एक आणलेलं आहे झाड, पण आता हे ना सुकून गेलंय, काय माहित आता येतं का नाही. दुसऱ्या असं दुसऱ्या डब्यामध्ये एक लावलंय ना असं, तर ते रोपलंय, पण हे सुकलंय. तर हे छान आलेत बरं का. तर आता याला पाहू वर काय येतंय.